नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? आणि आपला प्रश्न हसताय ना, हसायला पाहिजे. मित्रांनो, पुन्हा एक नवीन व्हिडिओ. मागचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल आंबे काढायला काढतानाचा. हा व्हिडिओ जो आहे हा प्रवासाचा व्हिडिओ आहे. प्रवासाच्या व्हिडिओमध्ये करत असताना, प्रवास करत असताना मित्रांनो बघता तर हा सध्या तरी तुम्ही आता आपला बघता तो कशेडी घाटाचा जो बोगदा आहे, जो नवीन बनवत आहे तो आहे. मित्रांनो, तुम्हाला सांगायचा मुद्दा आहे की हा प्रवास करत असताना आज आपली बैलगाडा शर्यती होत्या. आपला टिट्टू गेला होता शर्यतीला आणि ते त्या पण आपण लाईव्हमध्ये बघत होतो आणि नेटवर्क जात होता. आणि अशा तऱ्हेने ह्या गोष्टी, गप्पा गोष्टी ज्या झाल्या त्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. तुम्ही बघताय की दीपेश मोबाईलमध्ये शर्यत बघतोय, इथे ड्राईव्ह करतोय तर करुणेश आहे माझ्या बाजूला बसलाय, तो गुड्ड्या आहे त्याच्या माझ्या पाठी बसलाय ते पेटी आणि विगो आहे. आणि आम्ही सगळेजण आपल्या बैलगाडा शर्यत बघत बघत हा प्रवास करत आहोत. आणि हा प्रवास करत असताना टिट्टूबद्दल किंवा रुद्राबद्दल ज्या काही चर्चा झाल्या, आपण गाडीमध्ये मुलाखती घेतल्यात, त्या आपण इथे तुमच्यापर्यंत त्या पोहोचवणार आहोत की पेटीला काय वाटतं, दीपेशला काय वाटतं किंवा गुड्ड्याला काय वाटतंय किंवा विगूला काय वाटतं, या सगळ्या गोष्टी त्या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बघायला मिळणार आहेत. तर त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला, सध्या आपण पावसाचा आनंद घेत चाललोय, तर बघूया आपण. मित्रांनो नमस्कार, आता आम्ही निघालोय मुंबईसाठी आणि आता निघत असताना तर रस्त्यावरती आहोत. सी एन जीची लाईन आहे, तुम्ही तिकडे बघू शकता. आणि आता पाऊस चालू झालाय आणि हा पाऊस म्हणजे म्हणतो ना आपण की पहिला दिवस, पावसाचा पहिला दिवस, हा आनंद घेता येत नाही कारण आम्ही गाडीत आहोत. तुम्ही बघू शकता पेटी आहे, विगो आहे, गुड्ड्या आहे आणि पुढे दीपा सेठ बसलाय आणि आपला विग कुर्नेस हा गाडी चालवतोय. आणि आम्ही आता निजामपूर मार्गे पुणा एक्सप्रेसवरून मुंबईला येणार आहोत, कारण तिकडे मानगावला खूप ट्रॅफिक होतं. तर तुम्ही बघताय पावसाचा आनंद घेत आणि आता ह्या पावसात पहिला पाऊस पडलाय, त्यामुळे ना की ऑइल असतं ना, रस्त्यावरती ऑइल पडलेलं असतं, मग गाडी स्लिप व्हायची चान्सेस असतात. त्यामुळे आम्ही आमच्या ड्रायव्हरला सांगितले, ड्रायव्हर गाडी सावकाश घालव, आणि तर पाऊस गेलेला आहे. तर मित्रांनो हा जो रोड आहे तुम्ही बघताय तो आहे निजामपूर मार्गे विलेबागाड एम I D C आहे, तिथून तो लेफ्ट मारला जातो पुण्याचा राईट आणि हा पालीकडे यायचा जो आहे रोड, त्या रोडने आता आम्ही येत आहोत. पावसाच्या रिमझिम धारा चालू आहेत आणि पहिलाच पाऊस आहे, त्यामुळे थोडंसं सावधानी करून आपल्या करुणेश गाडी चालवते, सुंदर गाडी चालवतो करुणेश. तर हा प्रवास करत असताना गप्पा गोष्टी होणार आहेत, त्याही आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बघता येतील.
पहिला पाऊस आणि मातीचा सुगंध याचा आपण आस्वाद घेत हा आपला प्रवास चालू आहे. गुड्ड्या, काय सांगते, पहिला पाऊस पडतोय, अचानक पडतोय, आता हे कालचक्र बदललंय, तर त्याबद्दल काय बोलशील?
चांगला जाऊन दे तू आता डायरेक्ट सैराट बिर्याणी सांगता एक किलो, त्याचे पैसे तू देऊन टाक. मस्त पावसात सहा जण फुल फुल खाऊ बरं आपण एक सहा किलो एक किलो बस.
हा बरोबर, तुझा मुद्दा चुकीचा नाही, योग्य आहे. माझा प्रश्न हा नव्हता की हा पहिला पाऊस आहे, अचानक पाऊस आहे. हा
आता तुमच्या कोकणात आल्या, आमच्या डोंबिवलीत टाकला तो दाखवता कसा पहिला पाऊस ना दुसरा पाऊस.
माझा मुद्दा तो नव्हता.
आज दोन बादल्या बी आहेत आमच्या घरात, टिटू घेऊन.
तर मित्रांनो, आता आपले आपल्याबरोबर आहेत दीपेश म्हात्रे आणि आपला टिट्टू धामणगावच्या अड्ड्याला होता. आणि तर आता आपण दीपेश विचारणार दीपेशला की काय काय सांगशील. दीपेश जरा पाठी बघ. दीपेश काय सांगशील, आज आपल्या टिटूने गुलाल घेतलाय आणि धामणगाव धामणगावचा अड्डा आहे आणि तिथे आपल्या टिटूने नेहमी गाडी गुलाल असते आणि आज पहिरा कोण होता आणि कशी शर्यत जमली तर काय सांगशील?
आज पैरा आपल्या विशालने केलेला, काटेरी टोलनाक्याचा वास वासरू होता कुठला तरी, त्याबरोबर टिटू पळणार होता.
हम्म बरोबर. हम्म
गाडी जमलेली आपल्या धामणगावचीच अड्डेवाल्यांची, ती गाडी झाली आपली.
हम्म हम्म हा
धामणगावचा अड्डा म्हणजे टिटूचा होम ग्राउंड झाला आता.
ओके, जसं उसांड आहे तसं.
हा, जसं उचलणार तसं एक पण शर्यत झालं नाही धामणगावच्या.
हम्म मग तुला आज म्हणजे किती आनंद किती झालाय?
आनंद तर खूपच झालाय.
कारण नेहमी तू आहे ना, नेहमी जेव्हा कुठेही अड्डे असतील आपल्या मुंबईमध्ये तर सगळं नियोजन तुझ्याकडे असतं, अगदी गाडी झुंकण्यापासून मैदानात जाण्यापर्यंत सगळ्या गोष्टी तुझ्याकडे असतात, कोण पोरं असतात, सगळ्या गोष्टी आहेत. आज तू नाही आहेस तरी सुद्धा आपल्या टिटूने गाडी जिंकले, काय बोलशील, किती मिस करतोय?
मी मी नसलो तरी आपले भाऊ सर्व तिकडे आहेत ना, भाऊ आहेत, काका आहेत, विशाल आहे, चेतन आहे, सर्वच आपली पोरं आहेत.
अच्छा. हम्म
ते सर्व ऍडजस्ट करून घेतला घेतात ते पूर्ण.
हम्म
त्याची काय मग एवढं हे नाही, मी नसलो तरी ते करू शकतात आता.
हम्म मग तुला असं कुठेतरी वाटतं का की बाबा मी नाही आहे तर मला कुठेतरी असं वाटतं की आज मी असायला पाहिजे होतं?
तसं काय नाही, मी असं तर शर्यत जिंकलीच तीच, मी नसलो तरी जिंकणारच होते, त्याचा विषय काय नाही.
हम्म हम्म
बैल आपला पलतो आणि शर्यत जिंकतो हे आपल्याला माहिती आहे.
हम्म
बैलाचं काय टेन्शन नाही आपल्या, बैल पळणार आणि शर्यत जिंकणार बस.
Thank you.
धन्यवाद.
तर मित्रांनो, आता आपण बोललो दीपेश म्हात्रे, जे जरी मूर्ती लहान असली तरी कीर्ती महान आहे त्यांची, की बैलगाडी क्षेत्रामध्ये बिंजोडमध्ये तरी दीपेश म्हात्रेचं तुम्ही कुठल्याही अड्ड्यामध्ये जावा तिथे त्यांचं नाव आहे. आता आपण बोलणार आहोत जो टिटूचा खास, म्हणजे टिटू हा अग्रेसिव्ह आहे, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगत असतो तुम्हाला, तर टिटूला पकडणारा जो आपला पेटी आहे म्हणजे जितू धुरी, तर त्याच्याशी आपण बोलणार आहोत. माझ्या पाठीच बसलाय.
पेटी, तू काय सांगशील की टिटू आज नेहमी तो असतो अड्ड्यामध्ये, पण आपण आज आलो होतो कोकणामध्ये आणि कोकणामध्ये असल्यामुळे आपण आज तिथे नाही होत. मलाही वाटतंय की आज आपण तिथे असायला पाहिजे होतं. नेहमी आपला बैल गुलालामध्ये असतो आणि आजही गुलालामध्ये आहे, आपण नसताना सुद्धा गुलालामध्ये आहे. तर काय सांगशील?
काय सांगू, आनंद तर खूप आहे. बैल जिंकलाय आणि टिट्टू तिथे त्या मैदानात तर कधी हरलाच नाही.
हं. अच्छा.
सहा वर्ष आली त्या अड्ड्यात जातो आपण, कधी हरलाच नाही.
हं. अच्छा, अं, टिटूचं आणि तुझं नातं कसं आहे?
माझं आणि टिटूचं नातं तर खूप छान आहे. तो आता मला मारत नाही, त्याचं काय असेल मला माहित नाही. तो ॲग्रेसिव्ह खूप आहे, सगळ्यांना मारतो, मला पण असं थोडंफार मारतो, पण चांगला आहे तो.
कारण मी हं. हं. कारण आता गेली मी दोन वर्ष मी टिटूला बघतोय, तू तुझ्याबरोबर मी आहे आणि मी किती मी खूप प्रयत्न केला त्याला पकडण्याचा केला आहे, त्याचा मी कासरा पकडतो, पण त्याच्या समोर जायची आजपर्यंत माझी हिंमत झाली नाही. पण तुला मी जेव्हा पक तुझी आज उंची लहान आहे, ओके, तरी सुद्धा तू एकटाही वन साईड त्याला पकडून जातोस.
हा,
तर म्हणजे तुझ्यामध्ये तुझं त्या बैलावरती विश्वास आहे की त्या आपल्या टिटूचा तुझ्यावरती विश्वास आहे?
बघ, दोघांचा दोघांवर विश्वास असला तर कोणी कोणाला मारत नाही.
ओके.
माझा पण त्यावर खूप विश्वास आहे. तो तो मारत नाही ते मला त्याचं काय माहित नाही, पण मला त्याच्यावर खूप विश्वास आहे. मी त्याला प- पकडायला घाबरत नाही कधीच.
ओके, thank you बेटी, तू तुझे द- दोन मोलाच्या गोष्टी सांगितल्यास, thank you.
Welcome.
तर मित्रांनो, आत्ता आपण बोललो अ, पेटीशी आणि पेटीने सांगितलं त्याचा अनुभव. आत्ता आपण एक खास व्यक्ती आपली जो ही नेहमी आपल्या अड्ड्यावरती असते, अ, गुड्ड्या, आणि गुड्ड्याशी आपण बोलणार आहोत. तर अ, आपण आता गुड्ड्याशी बोलूया. गुड्ड्या, काय सांगशील, आज टिटूने शर्यत जिंकली आहे, तू नेहमी असतोस अ, शर्यत नियोजन करताना दीपेश बरोबर, तू नेहमी दीपेशचा एकदम तू खंदा कार्यकर्ता आहेस, तू भावासारखा आहेस आणि आज आपली शर्यत जिंकले, त्यामुळे तुझं अ, काय व्यक्त होशील?
आता गेल्या वर्षभरापासून मी मला शर्यतींचा नाद लागलाय. तो पण माझा मित्र आहे, भावासारखाच आहे, दीपेश म्हात्रे, राहुल म्हात्रे. प्रत्येक गोष्टीत मला सहभाग करून घेतात ते. आता काय गाडी सकाळी मला राहुलदानी कॉल केला, व्हिडिओ कॉल केलेला. आम्ही आता आपण फिरायला आलेलो तर व्हिडिओ कॉल केला, मला बोलला शेराला घेऊन चाललोय. तर मग मी बो म- मला तेव्हाच मन पक पक्काच झालेला.
एक मिनिट थांबवतो. शेराचं नाव घेतलं, शेरा म्हणजे आपल्या घरच्या गाईचा जो आहे तो वासरू आहे तो.
वासरू वासरू हा.
बोल.
शेराला व्हिडिओ कॉलवर दाखवला, मला बोलतो शेराला घेऊन चाललोय. मी तेव्हाच अं, दीपेशला बोललो की आज आपली गाडी पक्की आहे. मग बालद्या ब- येणार, जेवढी पण रक्कम लावू ते आपल्याला भेटणारच.
बरोबर.
बाकी आता दुसरं, आता पण मला राहुलचा कॉल आलेला आहे.
हम्म.
आता एक तर गाडी आपण मारली आहे, दुसरी गाडी पण आता जमवतोय, ती जमलीच आहे म्हणजे ऑलरेडी.
हा. बरं. हं.
आता.
तर अ, मित्रांनो, आपण अ, गुड्डूशी बोलतोय, तर गुड्डूला अजून काहीतरी बोलायचं आहे.
हे आमची आमची अपेक्षा आहे त्याच्याकडनं. बड्डेला सांगू.
तर अ, मगाशी बोलताना जरा नेटवर्कचा इश्यू झाला, त्यामुळे थांबावं लागलं. तर अ, गुड्डू, पुन्हा एकदा तुझ्याकडे येतोय की टिटूच्या तर तू बोललास की परत एक शर्यत जिंकल्यानंतर पुन्हा ही गाडी टिटू आता परत सेकंड टाइमला धावायला चाललाय, जमलंय.
जमली आहे, जमली आहे, जमली गाडी जमली आहे.
तर आज एवढा कॉन्फिडन्स आलाय तर तू तू म्हणजे ह्याच्या यामागचं कारण काय असेल?
या मागचं कारण बघायला गेलं तर ऑल ओव्हर मला तरी वाटतं माझ्या मनाप्रमाणे शेरा, शेराला आम्ही म्हणजे अड्ड्यात घेऊन गेलो ना, हा आपल्या कसा घरच्या गाईचा वासरू आहे, जिया, जियाचा वासरू आहे.
हा हा बरोबर, म्हणजे जियाचं. अच्छा. हा
तर याच्यावर आपल्याला म्हणजे आता जेव्हापासून आपण त्याला शेरा आलाय ना, आम्हाला हारच नाही, म्हणजे
हा अरे वा.
टिटूसाठी हारच नाही.
हम्म.
तर शेरा शेरा आहे. आणि तो पण बघा पुढच्या अजून हा पावसाळा गेल्यानंतर जो दिवाळीमध्ये धमाका होईल ना शेराचा, तुम्ही बघतच राहाल मग.
हम्म. हम्म. म्हणजे कुठंतरी आहे ना, कुठेतरी की टिट्टूचे गुण, म्हणजे टिट्टूच्या बाजूला शेरा तुम्ही बांधला जातो, मग कुठेतरी शेरा टिट्टूचे गुण घेतोय आणि टिट्टूला कुठेतरी वाटते की हा शेरा आज माझ्यावर आहे, मग त्याची आपण तो आहे, मग त्याला आपल्याला दाखवायला पाहिजे की मी कसा पळतो, आणि ते बघून शेरा पळणार आहे.
हा
यासाठी जर टिट्टू भागा पळत नसेल,
मग शेवटी गुरु गुरु असं माहित आहे ना, बाप बाप होत आहे आणि
बाप बाप होत आहे.
बेटा बेटा होता है.
बेटा होत आहे. आणि मग बापाच्याच पावलावर पाऊल टाकत शेरा पण तसंच काम करणार आहे.
बरोबर.
आम्हाला पण नंतर कॉलेज येईल, पहिरा भेटेल का शेरासाठी.
असे पण मित्रा, असे पण कितीतरी कॉल येतात की दीपेशला येतात की टिट्टू मिळेल का, आपला रुद्रा मिळेल का.
हा मग शेरासाठी. हा.
शेराचं शेरा तर घोड्याच्या माफिक तो म्हणजे त्याची साय तुम्ही जे हाईट बघाल तर असं आहे ना की तो इतिहास घडवणार आहे. कोण? शेरा नक्कीच घडवणार, कारण टिटूच्या बांधणी टिटूच्या बांधणीच्या बाजूलाच असतो. तर मित्रांनो, आत्ता आपण गुड्ड्याशी बोललो, मगाशी दीप्याशी बोललो, पेटीशी बोललो, तर आत्ता आपल्या एक एकदम खास आणि नेहमी प्रत्येक गोष्टीवर मध्ये आपल्याबरोबर असतो विघ्नेश म्हात्रे. तर विघ्नेश म्हात्रेशी पण आपण सांगणार. विघ्नेश पण मी आत्ता आलोय, मला गेली दोन वर्ष मी आहे, दोन वर्षामधले मला वाटतं मी जेमतेम दहा पंधरा शर्यती केलं असतील, पण विघ्नेश म्हात्रे हा नेहमी दीपेश बरोबर असतो आणि त्याबद्दल आपण आता विघ्नेशशी बोलणार आहोत की काय विघ्नेश काय बोलणार आहे, आणि मीही आतुर आहे की विघ्नेश काय सांगेल. तर विघ्नेश काय सांगशील की आपला आता शेरा जो आहे, ते टॉवेल काढा, ते मी काही असलं ना तरी मी एडिटचा बाप आहे, माझा एडिट करून ना करू शकत नाही, असा मी एडिट आहे. हा तर मित्रांनो, आता आपण विघ्नेशशी बोलणार आहोत. तर विघू काय सांगशील?
काय सांगू आता, आपली बैल आता नंबर मध्ये पलतात सध्या.
नाही, माझं तो तुझ्याकडनं अपेक्षा आहे की शेरा, शेराचं बालपण पण तुला माहिती आहे, आता तुम्ही ट्रेनिंग पण देताय, दर शनिवार रविवार तुम्ही त्याला ट्रेनिंग देताय, आणि हे मी बघतो कारण मी जरी येत नसलो तरी मी पाहतोय तुम्ही ट्रेनिंग देताय, दीपेश असतो नेहमी. आणि तर तू काय सांगशील कशा प्रकारे ट्रेनिंग देताय आणि काय पुढचं नियोजन काय असेल रे?
ट्रेनिंग म्हणजे कसं, आता त्याला थोडा हळूहळू पळवायला शिकवलंय. आता हळूहळू आता मैदान चालू केलंय त्याला, आजच नेलेलं मैदानात.
हम्म.
तर आज त्यांनी पहिला पाऊल ठेवला मैदानात, तर आपण गाडी मारली.
बरोबर.
तर आता दुसरी गाडी पण आपली जमली.
हम्म.
तर बघूया आता गाडीचा निकाल येईल आता थोड्या वेळातच आपल्याला.
बरोबर. तर विगू, अं, जर समजा आज अं, आजची पण सेकंड पण गा- आपण गाडी जिंकणारच आहोत. आपल्या नेहमी टिट्टू हा आपला बिनजोडचा बादशाह आहे आणि मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगतो की टिट्टू वाघ आहे. तुम्ही जर माझे व्हिडिओ बघत असाल तर आपला एक व्हिडिओ आहे टिट्टूचा, ज्याला आजच्या तारखेला सत्तावीस हजार व्ह्यूज आहेत. म्हणजे माझा चॅनल जो आहे हा एंटरटेनमेंटचा चॅनल आहे, त्याचा आणि बैलगाडी क्षेत्राचा काही संबंध नाही. तरीसुद्धा हा व्हिडिओ सत्तावीस हजार व्ह्यूज जातात, ते पण दहा दिवसात. म्हणजे आपल्या टिटूचं काहीतरी नाव असेल, बरोबर आहे?
हो.
तर आपला रुद्रा आहे, रुद्रा घाटावरती सध्या मुंबईमध्ये रुद्रा पळत नाहीये, पण तो पळणार आहे. तो वाघ आहे, तो महाराष्ट्र केसरी आहे म्हटल्यावर तीन तीन अं, फेरे फिरून सुद्धा तो फायनल मारतोय, म्हणजे कुठेतरी त्याच्यात धमक ती आहे आणि ती त्याने स्वतःचं वर्चस्व कमवलंय. तर आता शेरा, मला फोकस शेरावरती करायचं आहे. तर शेराबद्दल ना, शेराचा शेरा कसा आहे, शांत आहे, रागीट आहे किंवा त्याची चाल कशी आहे, त्याबद्दल तू सांग, कारण तुझा अभ्यास आहे त्याबद्दल. हा विगू सांग.
तर आता कसं आहे, अं, बैल आजच नेलेला अड्ड्यात, तर अं, हळूहळू थोडं थोडं म्हणजे फेरा मारायचं चालू करणार त्याला.
हम्म. हम्म.
आणि पहिला फेरा टिटूच्या गळ्यातच मारायचा विचार आहे त्याचा, कारण की त्याचा प- बघितला मी पळण मिलन जरा जास्तच आहे त्याला. आम्ही पळवतो हळूहळू, पण जरा जास्तच पळतो तो आणि त्याला आम्ही टिटूच्या गळ्यातच पहिला पळवणार आहे.
हम्म. पेटी काय सांगशील?
काय नाही, आता त्याला रोज आम्ही शिकवतो.
हम्म.
एक छोटा वासरू त्याच्या गळ्यात घालून आम्ही चालवतो आता.
हम्म.
चालू दे ट्रेनिंग.
हम्म.
आता पहिला फेरा या आता तीन चार दिवसामध्ये टिटूच्या गळ्यात त्याला आम्ही टाकून फेरा मारणार आहे, कारण आम्हाला पण समज समजेल ना, कारण तो पळतोच, पण अजून टिटू टिटू त्याला शिकवेल. बाप तो बाप रहता है, बेटा तो बेटा रहता है.
म्हणजे आम्ही उत्सुक आहोत की शेरा जो आहे, जो घरच्या गाईचा आपला शेरा आहे, तो टिटूच्या गळ्याने पळणार आहे. आणि हा ही जी शर्यत असणार आहे ती किती म्हणजे ना, म्हणजे का आपण काय म्हणतोय, बैलगाडी अ, प्रेमी जे असतात त्यासाठी ना खरंच ही शर्यत बघण्यासारखी असणार आहे की अं, जसं आपण आता टिट्टूला पण शेराचा बाप म्हणतो, बरोबर आहे, आणि त्याच्या पावलावर पाऊल ठेवून तो शेरा पळणार आहे. म्हणजे ही शर्यत खरंच बघण्यासारखी असणार आहे. आणि तुम्ही म्हणते की या दोन तीन दिवसामध्ये आपण एक अ, रविवार पकडूया, रविवार पकडूया आणि तेव्हा आपली ही शर्यत बघायला भेटणार आहे.
हा, रविवार पकड.
तर मित्रांनो, ही शर्यत तुम्ही मिस करू नका. जिथे कुठे अड्डा असेल तिथे मी त्या दिवशी आपण लाईव्ह करू, त्या लाईव्हमध्ये तुम्हाला ही शर्यत आम्ही दाखवण्याचा नक्की प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो धन्यवाद की तुम्ही हे जे आज काय तुम्ही मोलाच्या गोष्टी सांगितल्यात, आतल्या गोष्टी सांगितल्यात, त्याबद्दल अ, खरंच तुमच्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार. भेटूया. तर मित्रांनो, आत्ता जे पेटीने सांगितले की आपण टिटू बरोबर शेराला पळवणार आहोत, तर हा एक पहिला फेरा टाकणार आहेत आणि हा पहिला फेरा म्हणजे टिट्टू बरोबर शेरा पळणार आणि हा फेरा बघायला खरंच मी उत्सुक आहे. ही मंडळी जी आहे म्हणजे उड्या असेल, विगो आहे, त्यानंतर पेटी आहे, दीपेश पुढे बसलाय, आम्ही प्रवास करतोय, त्यामुळे त्याचा कसं आहे, मी सेल्फी कॅमेरा चालू केला त्यामुळे दीपेशला दाखवत नाही आहे, पण दीपेशला खूप काही बोलायचं असतं, पण आता कसं तो समोर कॅमेऱ्यामध्ये आहे, तर यांचं मनोगत मी घेतलं. आणि हा जो फेरा आहे हा दोन तीन दिवसामध्ये म्हणजे येणाऱ्या रविवारपर्यंत आपण हा फेरा टाक, कुठेही अड्डा असो तिथे आपण सेराला घेऊन जाणार आहोत. आज सेरा पहिल्यांदा गेला, अड्ड्या पहिल्यांदा नाही दुसऱ्यांदा गेला असेल, हा दुसऱ्यांदा गेलाय. तर आज तो गेला, टिट्टू शर्यत जिंकला, म्हणजे पायगुण खूप चांगला आहे. तुला काय वाटतं?
एक नंबर. पुढे बघा कसा नाव करतो, गाजवणार गाजवणार शेरा गाजवणार.
नक्कीच. तर मित्रांनो हा जो फेरा असेल तेव्हा आपण नक्कीच लाईव्ह करू. माझ्या मला जेवढं जमेल तेवढा मी व्हिडिओ करण्याचा प्रयत्न नक्की करणार आहे आणि हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. तुम्हाला जेव्हा टिट्टू आणि सेरा पळणार आहे, आहा नक्कीच बघू आपण. तर धन्यवाद मित्रांनो. मित्रांनो एक सांगायची गोष्ट अशी राहिली की आता आम्ही मी दीपेश आहे, गुड्ड्या होता, पेटी विगू आहे आणि अजून एक आमचा खास मित्र जो आहे करुणेश आमरे आहे, ज्याची आपण ज्याच्या गाडीतून आम्ही फिरतोय तोही आहे, पण सध्या तो गाडी चालवतोय त्यामुळे त्याच्याशी आपण गप्पा मारता आल्या नाही आहेत. जेव्हा कुठे गाडी थांबेल तेव्हा त्यालाही ह्या गोष्टी आम्ही विचार, त्याला बैलगाडी क्षेत्रातल्या माहिती नाही आहे पण आवड आहे. तो आता आम्ही निघाल्यापासून सारखा बोलतोय, कुठे तुमचे अड्डे असतील, कुठे शर्यती असतील मला सांगा, मीही येईन, शनिवार रविवार असेल तर माझी स्वतःची गाडी घेऊन येईन. म्हणजे हे प्रेम आहे टिट्टू रुद्रावरती शेरावरती करण्याचं हे प्रेम आहे. आणि दीपेश असेल की कसं असतं की माणसं जोडणं महत्त्वाचं असते आणि टिकवणं महत्त्वाचं असते. तर आज आमचा माझा मित्र होता, आज माझ्यापेक्षा जवळचे हे चार जवळचे झालेत आणि त्यालाही आवड आहे, तर त्याची त्याच्याबद्दल त्यालाही काय वाटतं बैलांबद्दल ते आपण विचारणार आहोत. तर मित्रांनो जेव्हा आम्ही कुठे थांबू, चहा नाश्त्याला थांबू, तेव्हा आपण करुणेशशी आपण गप्पा मारणार आहोत. Thank you. मित्रांनो बैलगाडी स्पर्धा किंवा शर्यत ह्या दोन वर्षापूर्वी बंद होत्या, त्यासाठी खूप लोकांनी मेहनत घेतली आणि बैलगाडी शर्यत चालू झाली. मी डोंबिवलीत असताना डोंबिवलीत आलो, मला बैलगाडी हा नाद नव्हता, पण माझ्या डोंबिवली क्षेत्रामध्ये राहिल्यानंतर काही बैलं होती त्यांना मला ते बघितले मी, त्यानंतर मी त्या तिकडे जायला लागलो. तिथे गेल्यानंतर बैलगाडी क्षेत्र काय आहे, बैलांवरती गेलेल्या लोकांचं प्रेम आणि तिथे बैलगाडीमधले बैल मालकाचं प्रेम हे पाहिलं. तिथं बैलगाडी क्षेत्र हे असं आहे ना, तिथे तुम्हाला ना जीवाभावाची माणसं भेटतात, एक प्रेम भेटतं, एक आपुलकी भेटते आणि आपलेपणा भेटतो. कारण तिथे गेल्यानंतर कोणाचाही बैल असो, आपण जातो, आपण नवीन नौके असतो, नौके गेलोय तरीसुद्धा आपल्यावर आलेली माणसं जी असतात त्यांची विचारपूस हे बैल मा- बैलगाडा मालक असतील किंवा नियोजन करणारे असतील हे करत असतात. म्हणजे आपल्याला एक टेन्शन असतं बघा की आज माझी स्प- क्रिकेटची मॅच आहे, आज मला जिंकायचं आहे. पण जिंकताना पण आपल्याबरोबर कोण आहे, त्या ज्या- जे आपल्याबरोबर विश्वास ठेवून आलेले आहेत त्यांची पण विचारपूस करतात. म्हणजे आज सांगायचा मुद्दा हा आहे की बैलगाडी क्षेत्रामध्ये लोक म्हणजे ब- काय नाद आहे, बैलगाडी नाद आहे, पण जरी नाद असला नाही पण ह्या नादात तुम्हाला ना आपलेपणा मिळेल आणि आपली हक्काची चार माणसं मिळतात मित्रांनो. एवढंच सांगायचं आहे. धन्यवाद. तर मित्रांनो, ह्या ज्या आता तुम्ही मुलाखती बघितल्यात त्या मी प्रथमच घेतलेल्या होत्या आणि एक तो हा एक छोटासा प्रयत्न होता. तर मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुर्तास थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद, बाय बाय.